हॅलो फ्रेंड्स, मी मोनिका आणि monika lolage vlog या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कसे आहात? आनंदातच असाल. तर पहा मैत्रिणींनो, मी मागच्या वेळेस पण खूप सारे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि आता पण तुम्हाला मी आज असा व्हिडिओ अपलोड म्हणजे सांगते तुम्हाला की तो व्हिडिओ पाहून तुम्हाला काय होणार आहे, खूप सहजरित्या तुमचा blouse cutting करता येणार आहे. तर मैत्रिणींनो, मी आज काय करणार आहे, जो ब्लाऊज पीस आहे त्याच्यावर डायरेक्ट ब्लाऊजचं कटिंग करून घेणार आहे, म्हणजे डायरेक्ट ब्लाऊज पीस आपण blouse cutting करणार आहोत. तर मी 38 छातीच्या मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊज मी कटिंग करणार आहे. खूप सोप्या पद्धतीने आहे आणि क्रॉस पट्टीवाला प्रिन्सेस कट आहे, जेणेकरून खूप खेडेगावातल्या महिला असतात त्यांना प्रिन्सेस कट ब्लाऊज हवा असतो, परंतु क्रॉस पट्टीचा हवा असतो. आणि तर कशा पद्धतीने आपण क्रॉस पट्टीचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायचा ते पाहणार आहोत. त्याआधी मला तुम्हाला सांगायचं आहे, जर चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा आणि खरंच न जे माझे ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही आहे चॅनलला त्यांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर पहा मैत्रिणी, आपण 38 छातीच्या प्रिन्सेस कट ब्लाऊज एकदम सोप्या पद्धतीने कटिंग करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला पण हा व्हिडिओ पाहून तुमचा ब्लाऊज सहजरित्या कटिंग करता येईल.
जेणेकरून
आणि आपण काय करणार आहोत, मागचा भाग आणि समोरचा भाग एकाच वेळेस कटिंग करायचा आहे. आणि तुम्ही हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला पण समजेल आज आपण कशा पद्धतीने 38 छातीच्या मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करतोय. तर मग आता आपण काय करणार आहोत, 38 छातीच्या मापाचा ब्लाऊज किती सोप्या पद्धतीने कटिंग करायचा आहे, प्लीज हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आणि चला मग पुन्हा एकदा आपल्या ह्या छोट्याशा छानशा व्हिडिओला आजच्या सुरुवात. हा मित्रांनो, मी हा जो पार्ट आहे तो कटिंग म्हणजे आखून घेतलेला आहे. मागचा भाग पुढचा भाग तुम्ही पाहू शकता, हे 1 1 2 3 आणि 4, म्हणजे आपण काय करणार, मागचा पुढचा भाग सगळंच कटिंग करणार, बरोबर. मी सर्व पार्ट आखून घेतलेला आहे आणि हे इथून इकडे उरलेलं कापड आहे ना त्याच्यामध्ये मी bahi cutting करणार आहे. तर आता मी तुम्हाला याचं मेजरमेंट सांगते, तुम्ही ते पाहू शकता. तर पहा मैत्रिणींनो, तुम्हाला दाखवते अगोदर ब्लाऊजचा गळा किती आहे, 6.5, म्हणजे 6 तयार आहे, अर्धा इंच जास्त घेतलाय म्हणजे 6.5चा, बरोबर. ब्लाऊजची उंची किती आपली, 14.5 इंच तयार, मग 1 इंच एक्स्ट्रा घेतलाय म्हणजे 14.5 ब्लाऊज, 15.5 ब्लाऊजची उंची, 14.5 मध्ये 1 इंच ॲड 15.5, बरोबर. त्यानंतर हे पाहू शकता इथं काय आपल्या 38 छातीच्या कट ब्लाऊजची कटिंग आहे, म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग आहे की नाही. मग 9.5चा हा पॉईंट घेतला, 1.5 इंचाचं त्याच्या पुढे हे शिलाई मार्जिन घेतलं आणि जो आपला म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज असतो त्याच्या पुढे आपल्याला 1 इंचाचं जास्तीचं मार्जिन घ्यावं लागतं, हे पण सांगते. आता हा टक्स पॉईंट कशा रीतीने घेतला, आता क्रॉस पट्टीचा आपण blouse cutting करतोय. मग क्रॉस पट्टी किती इंचावरून घेतली, इथून 3 इंच आणि या बाजूने 2.5 इंच, ह्या पद्धतीने क्रॉस पट्टी घेतली. त्यानंतर हा टक्स पॉईंट आहे तो किती इंचावर घेतला तुम्ही पाहू शकता, 4 इंचाचा हे टक्स पॉईंटची रुंदी आहे.
2.5 इंचा 2.25 इंचाची उंची आहे. त्याच्यानंतर हा जो टक्स पॉईंट आहे ना, हा इथून काय केलेला आहे, इकडं 0.75 इंचावर पॉईंट टाकून घेतलाय आणि इकडे 1 इंचावर, आणि हा तिरका रेषेत काय केला आपण ह्या पद्धतीने टक्स आखून घेतलाय. त्यानंतर ते पण सांगते, ह्या बाजूने 1.25 इंच, हा जो मोंढ्याचा आकार आहे ना त्या बाजूने 1.25 इंचावर एक पॉईंट आखून घेतला आणि डायरेक्ट असा आपल्या प्रिन्सेसचा आकार काढून घेतला. हे झाले महत्त्वाची गोष्ट. आता मागच्या मुंड्याचा आकार तर तुम्हालाच माहिती आहे, पहिला आकार 1 इंचावरून असतो आणि दुसरा आकार हा 1.5 इंचावरून असतो. तुम्ही पाहू शकता हा पण आकार देऊन झालेला आहे. तर मला तुम्हाला एवढीच गोष्ट सांगायची, आता प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे परंतु आता आपल्याला क्रॉस पट्टीवाला काढायचा. मग मी काय केलं, कधी पण काय करावं लागतं आपल्याला क्रॉस पट्टी जास्त वाढून घ्यावी लागते का नाही ब्लाऊज पीस वगैरे मध्ये. मग मी काय केलं, अर्धा इंच ऑलरेडी खाली वाढून घेतलेले. तुम्हाला ह्या पद्धतीने तुम्ही तुमचं blouse cutting करा. आणि त्यानंतर पहा इकडे 1 इंच जास्त वाढ, कारण की समोरचा भाग कमी पडू नये, बरोबर. त्याच्यामुळे मी काय केलं, ह्या पहा इकडं वाढून जास्तीचं किती घेतलंय, 1 इंच घेतली आणि ह्या बाजूने 1.5 इंच खालचं घेतलेली बाजू. याने काय होणार आहे, आपला आडती छातीच्या मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊज एकदम परफेक्ट तयार होणार आहे. तर पहा मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर, आणि मला पण वाटलं की मी जे blouse cutting करते तर तुमच्यापर्यंत तुम्हाला समजलं पाहिजे किंवा तुम्हाला पण आलं पाहिजे, ह्या पद्धतीने मागचा पुढचा भाग एकाच वेळेस कटिंग करता आला पाहिजे, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला आहे. पुन्हा एकदा सांगते मैत्रिणी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना, मला नक्की मला सांगा कमेंट्स करून की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आणि नक्की व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा. चला मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी.